आणि ही आमच्या घरची पुढची बाजू आहे. इथे पहिलाच माड, नंतर पहिला हा गेट एक, आमची पायवाटा, ही आमची विहीर आणि हे बघता हे साहिलचं घर. या प्रकारे असं बघा, असं काढणं टाकून असा पाणी काढला जाता. ही आमची काकी आहे, झाडांका पाणी घालता. ही सगळी काकीन लावलेली झाडं ती आमची काकी आहे, स्वतःने गौरीची आई. बघा ही हळद हा आमच्या औषध लावलेल्या आणि काढल्या ना. पण आता हे दगड काढत होता, काढता काढता हे खूट काढत होता. खूट काढता काढता ह्यो एक आमचा पाटो आणि वरवंटो दिसलो. ताई आमची सांगत होती कथा. काय सांगत होता हे?
हे खांडके उतरलेले तेव्हा एक रुपयान खांडकी, दीड रुपया रुपयान खांडकी खांडके कसं त्या टायमा.
शेती दीड रुपयान कांडकी. आणि नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा माझा हा गावचा दुसरा दिवस आहे आणि मी काल आलो होतो आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. तर मित्रांनो, आज मी काय व्हिडिओ दाखवणार नाही मला पण माहीत नाही आहे, पण मी व्हिडिओ करणार एवढं मला माहिती आहे. तर आजचा दुसरा दिवस आहे, तोंड वगैरे उचले, आता फ्रेश झालो आहे आणि आजपासून आता व्हिडिओची स्टार्ट करणार आहे. जे पण भेटेल मला शूट करायला, जे पण मला दाखवायला भेटेल इथलं कोकणातलं ते मी दाखवणार आहे. तुम्ही बघा, पण बोरिंग होणार नाही एवढं मला माहिती आहे, एवढं तर मी चांगलं दाखवणारच दाखवणार. चल तर व्हिडिओच्या व्हिडिओची आजची सुरुवात करूयात. बघा, सगळ्यात कोकणात पहिले सुरुवात होता ती म्हणजे न्हाणीखालची रका काढून. पहिली रका काढून नंतर याच्यात आग पेटवायची, पाणी तापवायचा, आंघोळ करायची, मग सगळी सुरुवात, मग पाणी भरणे, बाकीची कामं. आग पेटवलंय, पाणी तापत ठेवलंय, हे आमच्याकडे तपील म्हणतात, पाणी भरून ठेवलंय हे मस्तपैकी. शेकोटी पण हा थंडी असली तर. आणि हे बघा, ही आमची चिकू ना, चिकू धरलेत मस्तपैकी. आईन लावल्या, लहान होती पहिली, धरले. हा बघा, ह्या कसला फुल माकाव माहीत नाही, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही सांगा कमेंट करून. माकाव माहीत नाही कसला, आता एवढा मोठा झाड आहे त्याचा. आईने ह्यो कढीपत्त्याचं झाड लावल्या ना.
असं बरोबर येतं. आणि ही पिरवण, ही आमच्या आईची खोप हा, हे आमच्याकडचा घर. आणि आणि आकडे आईची चूल हा बारकी आणि खोप हा. आणि ही माझी जुनी गाडी पहिली गावची, खराब झाली आहे, काम करूक भेटला नाही हिचा. आणि लाकडं ठेवची आमच्या आईची खोप. आणि इकडे आहे आमची आईची आमच्या चूल हा. फक्त चुलीवर जेवण म्हणून असत तेव्हा, नाहीतर आतमध्ये आहे गॅसवरती बनवता. आणि इकडे पाठीमागे आईने केळ लावल्या ना, केळी लावल्या ना ती पाठीमागची साईड हा. आणि ते बघा ते केळी धरली मस्त की धरली आहेत, काढू होई पिकत ठेवू होई. आणि ही आमच्या घरची पुढची बाजू आहे. इथे पहिलाच माड, त्यानंतर पहिला हा गेट एक, नंतर आमच्या काकांनी दुसरं लावल्या ना. झोपाळो, हे दररोज फिरत होती गाडी. ही आमची तुळस, इकडे काका राहतो, इकडे आम्ही. आणि हे स्वाती आणि रवीच्या लग्नाचं आहे गेल्या वर्षीचं. हे आमचं जुनं घर, ते आमचं परसव. आणि हा चिमणीचा घरटा आता रवत नाही याच्यात, पहिली रवायची तर काही गेली उडान. ही बघा ही हळद हा आमच्या औषध लावलेल्या आणि काढल्या ना, ही पण मस्त अशी हा टोपलीवर हा. हे आमची मेहनतीला या काय ना काय करतच असता, काही गाजरा लावीत काही काय लावीत, अशीच घरात बसणार नाही. चल प्युअर गावठी हा. आमची पाय वाटा, ही आमची विहीर. आणि हे बघता हे साहिलचं घर. आणि हा की नाही बाबा तीस पस्तीस फुटा खोल.
आणि ह्या साईडला हे आपला डोंगर आहे पूर्ण, ते जाधव काकांचं घर. इकडून असं चालत गेला तर खाली इकडे एक नदी आहे आमच्याकडे आणि तो डाळ समोरचा, तर डाळात जाऊचा बघता कधी जाऊ भेटता. आणि आमच्या मामाचं घर आणि इकडे वर कावळे ओरडतात. मग या काढणा आमच्याकडे काढणा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत. आणि पहिले अशी पावडी नव्हती आमची, पहिले अशी बांधलेला नव्हतं ह्या सगळा, अशी अशी फापाळी होती अशी टाकलेली अशी लाकडाची, त्याच्यावर अशी काढायचं पाणी. साप पण कुणी केला नाही वाटतं हालिया. आणि ह्या प्रकारे असं बघा, असं काढणं टाकून असा पाणी काढला जाता. ही आमची काकी आहे, झाडांका पाणी घालता. ही सगळी काकीन लावलेली झाडं ती आमची काकी आहे, स्वतःनी गौरीची आई. ही सगळी झाडं लावल्या ना तिनं. हे बघा, हे झाडं लावल्या ना सगळी. काकी पण आमची मेहनती आहे, सगळे आमच्या घरात मेहनती आहेत, आमच्या घरात कोणच असं नाही या आळसा. हे बघा एवढे चिकू गावले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ भेटले. काम झाला आजचा. पिकत ठेवते नेऊन, खाऊक बरे, दोन दिवसांनी पिकतील, तांदळात नेऊन ठेवते, अरे डीक पडन यांचं सगळं वाईट वाईट. तर मंडळी आता सगळा झाला, आम्ही आता चिकू काढलंय आणि ताई ना तर चाय दिल्या ना सकाळ सकाळ मस्त पैकी अशी कोरी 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 चाय आणि बिस्किटा. आई कालचीच नानकिडा खाता. आणि दादा आमचं, दादा काय काय बोलतच नाही आमचे बघा, सो ग बापडो माणूस हा. आता प्लॅनिंग चेंज झाला, आता ठरला की आमच्या आता कोपो घालूचो पुढच्या पुढवे. त्यासाठी काका सांगले माका आज दगड गोळा करून ठेवू बारीक सारीक बारीक सारीक खडू आणि तर हा फक्त आपल्या सिमेंट आणूचा लागत. आता बारीक बारीक दगडाच गोळा करून ठेवते. हे बघ असे बारीक बारीक दगडत गोळा करते सगळे.
डोक्यात मारायच्या ह्या घमेल असं घेऊन जायचं. मागं तशी सगळी कामं येतात, मुंबईची आणि गावची बी येतात. गावात पण शाळेत असताना, कॉलेज असताना असं कामं करूनच गावात मी जायचं कामं आणि शाळा करायचं, कॉलेज करायचं. पप्पा नंतर पप्पा थोडे लवकर आमचे गेल्यामुळे आमका सगळी कामं येतात, करूची लागली. आता हे दगड काढत होता, काढता काढता एक खूट काढत होता. खूट काढता काढता ह्यो एक आमच्या पाटो आणि वरवंटो दिसलो. ताई आमची सांगत होती कथा. काय सांगत होता हे?
ते खांडके उतरलेले तेव्हा एक रुपयान खांडकी, दीड रुपया रुपयान खांडकी खांडके उतरतात त्या टायमाक एकट्यान मिळायची.
शेती दीड रुपयान खांडकी, आणि तेव्हा एक एक रुपये करून अडीचशे रुपयाचो ह्यो पाटो घेतलेला आहे.
पाठव घेतलंय.
म्हणजे विचार करा तेव्हा कशी परिस्थिती होती ती.
तेव्हा त्याचे पप्पा नव्हते ना त्या टायमाक, पण सांगतात तेवढा.
दळव्यांची दळव्यांची टाकलंस ना तू?
हो, डाळ्याची पुरी टाकलंय खांडकी.
बावड्यांची बावड्याची पुरी तू बघा आमची किती स्ट्रॉंग आहे.
हा, एकट्यानं टाकलं. एक एक तीन तीन घ्यायचे, एकार एक खांडक्यो तीन तीन आणि उतरायचे ते.
हा.